Hi friends, Shri Swami Samarth. तर बघा, आज आपला जो व्हिडिओ बनवायचा टॉपिक आहे तो म्हणजे बऱ्याच जणांना रात्री झोपताना हातापायांच्या तळव्यांची जी आहे ती खूप जळजळ होते, भगभग होते, आग होते, आपल्याला झोप लागत नाही व्यवस्थित. तर बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम आहे हातापायांची जळजळ होण्याची. तर त्यासाठीच आपण आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर यामध्ये आपण जळजळ होण्याची, हातापायांच्या तळव्यांची त्याची कारणे देखील पाहणार आहोत, तसेच आपण काही आयुर्वेदिक घरगुती उपाय देखील पाहणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण कारणे पाहूया की हातापायांची जळजळ का होते. तर बघा, याचं सगळ्यात पहिलं जे कारण आहे ते म्हणजे मधुमेह असणाऱ्या लोकांना हातापायांच्या तळव्यांचे जळजळ होण्याचं प्रमाण खूप जास्त असतं. त्याचबरोबर आपल्या शरीरात व्हिटॅमिन बी ट्वेल्व या व्हिटॅमिनची कमतरतेमुळे देखील हातापायांची हातापायांच्या तळव्यांची जी जळजळ आहे, आग आहे ती खूप जास्त प्रमाणात होते. तसेच बऱ्याच जणांना आपण चप्पल चुकीच्या प्र पद्धतीचे वापरतात, त्यामुळे देखील जळजळ होण्याचं प्रमाण जे आहे ते वाढतं. त्याच पद्धतीनं आपल्या शरीरातील पित्ताचं प्रमाण जे असतं, पित्त जे असतं ते अति जास्त प्रमाणात जर वाढलं तर त्यामुळे देखील आपल्या हातापायांच्या तळव्यांची जळजळ होण्याचं प्रमाण जे आहे ते खूप जास्त प्रमाणात होतं. तर हे होते कारणे आपल्या हातापायांच्या तळव्यांची जळजळ होण्याचं, आग आग होण्याचं, जे ज्यामुळे आपल्याला व्यवस्थित झोप देखील लागत नाही रात्रीची. तर ही होती त्याची कारणे आणि यासाठीच आपण आज हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देणारी एकदम साधी सिंपल अशी घरगुती उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि याच्या वापराने तुमच्या पायांची जळजळ आहे ती पूर्णपणे कमी होणार आहे. चला तर आपण आपल्या उपायांना सुरुवात करूया. तर बघा, यातील पहिला जो उपाय आहे तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक छोटंसं बकेट घ्यायचं आहे किंवा तुम्ही छोटासा टब देखील घेऊ शकता आणि त्या टबमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, थंड पाणी घ्यायचं आहे. त्यात तुम्ही रोज वॉटर म्हणजेच गुलाब पाणी देखील थोडंसं घालू शकता. तर थोडंसं थंड पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यात तुम्हाला दहा मिनटं तुमचे पाय जे आहेत ते ठेवायचे आहे आणि तसंच तुम्हाला दहा मिनटं पाय ठेवून त्यात बसायचं आहे. थंड पाण्यामुळे काय होणार आहे, तुमच्या अंगातील जी उष्णतेचं प्रमाण वाढलेलं आहे ते कमी होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे तुमच्या अंगातील उष्णता देखील थोडीफार प्रमाणात कमी होईल आणि तुम्हाला छान आणि शांत अशी झोप लागेल. तर हा होता आपला पहिला उपाय.
आता दुसरा उपाय आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पुदिना किंवा तुळशीची तुम्हाला थोडी पानं घ्यायची आहेत. दोन्ही तुम्हाला मिळाले तर अतिउत्तम. जर दोन्हीपैकी एक कोणतं तरी पाने तुम्हाला भेटली तर तुम्ही ते देखील घेऊ शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, पुदिना किंवा तुळशीची थोडीफार पानं घ्यायची आहेत. ती थोड्याशा एक ग्लासभर पाण्यात तुम्हाला उकळायची आहेत, गरम करायचे आहेत आणि एक दोन ते तीन मिनटं उकळल्यानंतर तुम्हाला ते पाणी जे आहे ते गाळून प्यायचं आहे, जेणेकरून तुमच्या शरीरातील उष्णता कमी होईल, पित्ताचं प्रमाण जे वाढलेलं आहे ते देखील कमी होईल आणि तुमच्या हातापायाची जळजळ आणि आग आग भगभग जी होत आहे ती हळूहळू या उपायाने कमी होऊन पूर्णपणे निघून जाणार आहे. तर हा होता दुसरा उपाय. तर तिसऱ्या उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही त्रिफळा चूर्ण आपल्याला भेटतं आयुर्वेदिक दुकानात भेटून जाईल सहज त्रिफळा चूर्ण. तर त्रिफळा चूर्ण जे असतं ते तुम्ही एक ग्लास पाण्यात एक चमचा त्रिफळा चूर्ण टाकून ते पाणी घेऊ शकता. त्यामुळे देखील तुमच्या शरीरातील उष्णता कमी होते. जर तुम्हाला त्रिफळा चूर्ण नसेल घ्यायचं तर तुम्ही काय करू शकता, आपल्याला त्रि त्रिफळा भेटतो आयुर्वेदिक दुकानात, तर तो त्रिफळा घेऊन तुम्हाला एका टबमध्ये थंड पाण्यामध्ये त्रिफळा थोडा वेळ भिजत ठेवायचा आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला दहा ते पंधरा मिनटं पाय ठेवून बसायचं आहे. यामुळे देखील तुमच्या पायांची जळजळ, हातांच्या तळव्यांची जळजळ हळूहळू हळू पूर्णपणे कमी होणार आहे. तर पुढच्या उपायासाठी आपल्याला लागणार आहे शतावरी. शतावरी तुम्हाला माहीतच असेल. तर शतावरीची पूड जी आहे ती उष्णता कमी करण्यासाठी खूप जास्त प्रमाणात आपल्याला उपयोगी पडते. तर तुम्ही एक ग्लास दुधामध्ये रोज रात्री झोपताना शतावरीची पूड जी आहे ती एक चमचा टाकून ती देखील घेऊ शकता. त्यामुळे देखील तुमच्या हातापायांच्या तळव्यांची जी जळजळ आहे ती कमी होण्यास खूप जास्त प्रमाणात फायदा होणार आहे. तर आपल्याला पुढच्या उपायासाठी काय लागणार आहे, तर आपल्याला थोडंसं ॲलोवेरा जेल घ्यायचा आहे, म्हणजेच कोरफडीचा गर घ्यायचा आहे. तर तुम्ही फक्त कोरफडीचा गर देखील तुमच्या पायांच्या तळव्यांना जो आहे तो लावू शकता. कोरफड थंड असते, त्यामुळे उष्णता कमी होण्यास मदत होते आणि हातापायांची जळजळ जी आहे ती पूर्णपणे कमी होते. आणि तुम्ही त्या ॲलोवेरा जेलमध्ये कोरफडीचा जो आपण गर घेणार आहे तर त्यात तुम्ही एक दोन कापराच्या वड्या देखील बारीक करून पूड त्याची घालू शकता आणि ते देखील तुम्ही पायाला लावू शकता. यामुळे देखील तुमच्या पायांची, तळव्याची, हाताच्या तळव्यांची जळजळ जी आहे ती हळूहळू हळू कंप्लीट बंद होणार आहे. तर हे होते आपले काही घरगुती उपाय ज्याच्या वापरामुळे तुमच्या हातापायांच्या तळव्यांची जळजळ जी आहे ती हळूहळू कमी होणार आहे. पण तू तुम्हाला याचा रिझल्ट भेटेपर्यंत तुम्हाला हे कंटिन्यू ट्राय करावं लागेल.
तर तुम्ही शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी तसेच पित्त वाढलेलं आहे ते कमी करण्यासाठी टरबूज, भोपळा तसेच नारळ पाणी किंवा सफरचंद अशा प्रकारचे थंड जो पदार्थ आहे तो सेवन करू शकता. याच्या सेवनाने थंड प्र थंड पदार्थ जे आहेत ते त्याच्या सेवनाने तुमच्या अंगातील उष्णता कमी होईल. त्याचप्रमाणे तुमच्या पायांची जळजळ जी आहे ती पूर्णपणे कमी होईल. शरीरातील उष्णता कमी झाली की आपोआप पायांची जळजळ, हातांच्या तळव्यांची जळजळ आहे ते पूर्णपणे कमी होण्यास मदत होणार आहे. तर ज्या पदार्थांचे गुणधर्म थंड आहेत असे पदार्थ सेवन करा. त्याचप्रमाणे आपल्या शरीरातील बी ट्वेल्व हे विटॅमिन जे आहे ते त्याचा समतोल व्यवस्थित ठेवा, जेणेकरून आपल्या शरीराची किंवा आपल्या हातापायांची जळजळ जी आहे ती वाढणार नाही. त्याचप्रमाणे थोड्याफार प्रमाणात तुम्ही रोज योगा देखील करा, जेणेकरून तुमचं शुगर म्हणजे मधुमेह जे आहे ते देखील कंट्रोलमध्ये राहील. तर तर बघा, मधुमेह म्हणजे शुगर देखील हातापायांच्या तळव्यांची जळजळ होण्यासाठी कारणीभूत ठरते. तर आपल्या शरीरातील विटॅमिन्सचे प्रमाण, मधुमेह, पित्त, उष्णता कमी झाली की आपोआप तुमच्या हातापायांच्या तळव्यांची जळजळ जी आहे ती कमी होईल. तर मी आज जे तुम्हाला हे काही घरगुती उपाय सांगितले होतील त्यातील तुम्हाला कोणता जमेल तो तुम्ही करा. तसेच थंड गुणधर्म असलेली फळे खावा, नारळ पाणी प्या, जेणेकरून उष्णता जी आहे, पित्त जे वाढलेलं आहे ते शरीरातील कमी होईल. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आपला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.